आज 1 जानेवारी तर सरसकट 50,000 रुपये हेक्टरी पीक विमा मंजूर. तर आज सकाळपासूनच सरसकट पीक विमा वाटप इथं सुरू होत आहे. तर आज 1 जानेवारी छत्रपती संभाजीनगर, धुळे, गोंदिया, हिंगोली, सोलापूर, नांदेड, नंदुरबार तर या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तपासा. तर आज 1 जानेवारीपासून सरसकट पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 50,000 रुपये जे की हेक्टरी मदत इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज मोठी अपडेट इथं आलेली आहे. तर आता जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आजपासून सकाळपासूनच खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता लाईव्ह जे की खात्यामध्ये पैसे इथं 50,000 रुपये थेट DBTच्या माध्यमातून आज 1 जानेवारी क्रेडिट होणे सुरू झालेले आहे. आता यामध्ये वाटप सुरू झालेले जे की जिल्हे आहेत, तर आता आज 1 जानेवारी तर लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. जालन्यामध्ये पीक विमा मंजूर होऊन वाटप सुरू. बीडमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर होऊन वाटप सुरू. लातूरमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर होऊन वाटप सुरू. नांदेडमध्ये देखील वाटप सुरू. हिंगोलीमध्ये वाटप सुरू. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. तर आता काही जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 7 ते 15 दिवसाच्या पीक विमा इथं जमा केला जाईल. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये परभणी झाल्याच्या नंतर आपल्या इथे उस्मानाबाद म्हणजे पीक विमा मंजूर आहे. परभणीमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर. सोलापूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. सातारामध्ये पीक विमा मंजूर. तर आता या मंजूर जिल्ह्यांमध्ये 7 दिवसात इथं पीक विमा जो काही टाईम लागणार आहे, ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं बाकी आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, त्यानंतर आपलं उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे. तर पुणेपर्यंत झाल्याच्या नंतर इथं आपलं यामध्ये इथे बुलढाण्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. जळगावमध्ये पीक विमा मंजूर आणि नंदुरबारमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर नाशिकमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. अहमदनगर पीक विमा मंजूर झालेला आहे. कोल्हापूरमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. सांगलीमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. सातारामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि पुणे. तर आता जे काही वाटप सुरू झालेले हे जे काही जिल्हे आहे यामध्ये नंदुरबार, धुळे. तर आता यामध्ये कोणते जिल्हे आहे की तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, तर आता बरेच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे तर जमा होत आहे. त्यानंतर जे ते आपल्या यामध्ये अकोल्यामध्ये पीक विमा मंजूर, अमरावतीमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर झालेले आहे. वाशिममध्ये सुद्धा पीक विमा मंजूर, यवतमाळमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर, नागपूरमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, जे की आज 1 जानेवारीपासून. तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर वर्ध्यामध्ये पीक विमा मंजूर, भंडाऱ्यामध्ये पीक विमा मंजूर, गोंदियामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, चंद्रपूरमध्ये पीक विमा मंजूर. तर आता यामधील काही जिल्हे इथं काय झालेले आहे, यामध्ये मंजूर झालेले आहे, तर काही जिल्हे यामध्ये पेंडिंग आहे. तर आता जे की मंजूर झालेले जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये 7 दिवसाच्या पीक विमा इथं जमा केला जाईल. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये मुंबई शहर पीक विमा मंजूर, मुंबई उपनगर पीक विमा मंजूर, पालघर पीक विमा मंजूर, ठाणे पीक विमा मंजूर, सिंधुदुर्ग पीक विमा मंजूर, रत्नागिरी पीक विमा मंजूर झालेला आहे, रायगडमध्ये पीक विमा मंजूर, गडचिरोलीमध्ये, चंद्रपूर आणि गोंदियामध्ये काय झालेलं आहे, पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता लगेच तुम्ही तुमचा जिल्हा तपासा की या जिल्ह्यांमध्ये तुम्ही बिलॉंग करता. तर आता पीक विम्याचे पैसे जे की शासनाकडून जे की सरसकट पीक विमा वाटप इथं सुरू झालेले आहेत. तर आता जे की किती मिळत आहे शेतकरी बांधवांना 50,000 रुपये. याप्रमाणे पीक विमा इथं थेट DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. आता ही जी टक्केवारी आहे, तर हे नुकसान भरपाई टक्केवारी काही शेतकऱ्यांना 2000, काही शेतकऱ्यांना 4000, काही शेतकऱ्यांना 8000, काही शेतकऱ्यांना 15,000. तर आता सरासरी 17,000 रुपये इथं भरपाई मिळते. जर जास्तीत जास्त नुकसान असेल 3 हेक्टरच्या जवळपास, तर अशांना 50,000पर्यंत भरपाई इथं मिळणार आहे. पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्या शेतकरी बांधवांना पैसे आले नाही, ज्यांना पीक विमा आलेला नाही, तर यांनी 2 ते 3 दिवस वाट पहा. त्यानंतर आधार लिंक आहे की नाही तपासा, बँक पासबुकवर एंट्री करून घ्या. आता या 36 जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता जे काही पीक विमा मंजूर झालेले जे काही पात्र शेतकरी आहेत, नुकसानग्रस्त गावे आहेत, जिल्हे आहेत, पीक विमा भरलेले अर्ज आहेत, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता मंजूर इथं झालेला आहे. तर इथं जे काही पीक विमा कंपनी शासन, पीक विमा कंपनी जिल्हा यादी, त्यानंतर DBT आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, तर ही जी प्रोसेस आहे ते पैसे जमा होण्याकरिता इथं आहे. तर सकाळी, दुपारी आणि आज रात्रीपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये इथं पैसे इथं जमा होणार आहे. तर आता या 36 जिल्ह्यांमध्ये सुद्धा ज्यांचे फॉर्म इथं अप्रुव्हल झालेले आहे, तर अशांच्या खात्यामध्ये आज, उद्या व एकूण 5 दिवसांमध्ये सर्वांच्या खात्यात पैसे इथं येणार आहे. तर आता सर्व जिल्हे मंजूर आहे आणि पीक विमा वाटप देखील सुरू. कोण नक्की पात्र आहे यामध्ये? ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे, काय आहे, पीक विमा भरलेला आहे. त्यानंतर पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी पंचनामे केलेले आहे, ई पीक पाहणी केलेले आहे, यादीमध्ये नाव आहे, तर आता पीक विमा न भरलेले शेतकरी असेल, ज्यांना पीक विमा भरपाईची नोंद केलेली नसेल, डुप्लिकेट बनावट कागदपत्र देऊन फॉर्म भरलेला असेल तर अशांचे पैसे आता इथं मिळणार नाही. तर आता पैसे न आल्यास तक्रार कुठे करायची आहे? तर पहिली जी तक्रार म्हणजे कृषी अधिकाऱ्याला करू शकता, CC सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमची तक्रार करा किंवा पीक विमा कंपनी हेल्पलाईन नंबर, तर यामध्ये 14447 तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करू शकता. तर आता यामध्ये जे काही सरसकट पीक विमा इथं मिळणार आहे, तर आता सरसकट सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार का? तर आता त्यातील काही शेतकऱ्यांनाच इथं पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच पैसे इथं डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहेत. तर लाईव्ह अपडेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये याप्रमाणे सरसकट जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये पैसे आले की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.